नमस्कार मित्रांनो, आज दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस. बघा मित्रांनो, आपल्या पाठीमागे हा सुपर केशर आंबा आहे. दहा वर्षांचे आंब्याचे झाड आहे आणि खाली जर बघितलं तर फक्त तीन तीन फुटावरतीच आंब्याचे झाडं लावलेले आहेत आणि तेही आपण शेततळ्याला लावलेले आहेत, बांधाला लावलेले आहेत. आणि प्रत्येक आंब्यावरती, प्रत्येक झाडावरती बघितलं तर खूप प्रचंड प्रमाणामध्ये बहार आहे. आणि मित्रांनो, झाडं बघा तीन तीन फुटावरती. बऱ्याच वेळा लोक आम्हाला बोलतात का, शेतकरी आम्हाला बोलतात का तीन तीन फुटावरती आंब्याचे झाडं कसे येऊ शकतात. तर या ठिकाणी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तीन तीनच फुटावरती झाडं आहेत आणि आंबे दहा वर्षाचे आहेत आणि हाईट जर बघितली तर साधारणतः बारा ते पंधरा फुटापर्यंत हाईट गेलेली आहे. प्रचंड प्रमाणामध्ये हा बहार लागलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. व्हिडिओ फार छोटा आहे, काही लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद. हे बघा मित्रांनो, हे आपलं शेततळं आहे आणि या शेततळ्याला हे आपले सुपर केशर आंबा लावलेला आहे आणि खाली अशी काऊ पेस्ट केलेली आहे. तर प्रत्येकाने आपापल्या सर्व झाडांना काऊ पेस्ट करायची आहे, जेणेकरून खोडकीड लागत नाही. या ठिकाणी जर बघितलं तर प्रचंड प्रमाणात हा बहार लागलेला आहे. बघा, हे फक्त तीन तीन फुटावरती लावलेले झाड आहेत बघा. आणि वरती जर आंबा जर बघितला तर प्रचंड प्रमाणात हा मोहर लागलेला आहे. हे बघा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. बघा मित्रांनो, एकदम खतरनाक असा मोहर लागलेला आहे. आणि हे असे झाडं जर बघितले, हा असा मोहर जर लागला बघितला तर मन भरून येतं. या ठिकाणी बघा, बुडापासून खालून मार लागलेला माल लागलेला आहे, मोहर लागलेला आहे. हे बघा, हे सर्व बघितल्यानंतर खरोखर वाटतं की अशा प्रकारची आंब्याची शेती करावी, पैशाची शेती करावी. तुम्हाला पण जर आंबा लागवड करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी नक्की संपर्क करू शकतात किंवा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क.